नमस्कार मंडळी, मी अमृता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी पहाटे 5:15लाच उठली होती, कारण आज आमचे पित्र होते. मग सकाळीच व्हिडिओला सुरुवात करून घेतली होती. म्हटलं चला पटपट एक एक कामं आवरूया, नाहीतर मग उशीर होईल. 12च्या आत नैवेद्य वगैरे दाखवायचं आणि पित्राचं तर माहीत असेल तुम्हाला किती स्वयंपाक आणि हे असतं. तर मग इथे रात्री मी साड्या वाळत घातल्या होत्या फॅनखाली. बाहेर पाऊस पडला होता, मग साड्या काही वाळल्या नाही माझ्या. मग बऱ्याच साड्या होत्या, त्याच्या घड्या वगैरे घालून घेतल्या सकाळी. मग आंघोळीसाठी पाणी वगैरे ठेवून घेत होते. मुलांना स्कूल पण होते, त्यांचे टिफिन वगैरे करायचे होते, म्हणून म्हटलं लवकर उठून आपलं आवरलेलं बरं, नंतर नाहीतर खूप घाई होते. म्हटलंच अंधारच होता तसं तर सकाळी उठली होती तर. आणि पाऊस तर रात्रभर सुरू होता खूप, असा माहीत नाही मध्येच कसा पडायला लागला आहे. नवरात्रीची साफसफाई बरीच राहिली होती, आत्ता तर सुरुवात करायला लागली तेवढ्यात हा पाऊस आला. आणि मग चला इथे पाणी वगैरे ठेवून घेते आता. आणि लायटर पेटत नव्हतं, मग मी इथं माचीसनेच गॅस पेटवला आणि पाणी वगैरे तापत ठेवलं. मस्त पाणी तापतो तोपर्यंत म्हटलं झाडू वगैरे मारून घ्यावं. मुलं झोपलेले होते, सचिनना पण आज ऑफिसला सुट्टी होती. मग त्या म्हटलं त्यांनी आज त्यांच्या आईंचे म्हणजे माझ्या सासूबाईंचे पित्र होते, नवमीला पित्र असतात त्यांचे, मग ते त्यासाठी त्यांनी सुट्टी काढली होती. मग मी पण पटकन आंघोळ केली, मस्त अशी साडी वगैरे घातली होती. आज मला असं सणसुद्धा असला ना खरंच साडी वगैरे घालायला खूप छान वाटतं आणि कामं पण होतात, असं नाही की साडीत मला काम होत नाही, होतात कामं पण. मग इथे आवरून घेतलं पटपट, तर म्हटलं वेळ होता तर देवपूजा पण करून घ्यावी, नाही तर नंतर नंतर म्हटलं ना मग उशीर होऊन जातो. लगोलग हाताबरोबर पटकन देवपूजा वगैरे केली, कलशाचं पण पूजन वगैरे करून घेतलं. आणि म्हटलं आणि सकाळ सकाळी अशी देवपूजा करायची म्हटलं ना खूप छान वाटतं, मग घरात पण छान एक प्रसन्नता येते आणि आपल्या मनाला पण छान वाटतं प्रसन्न. आणि मी जेव्हापासून देवारा खाली घेतला आहे ना मस्त असं छान वाटतं, कारण मी खाली बसून निवांत अशी देवपूजा करू शकते. मस्त देवासमोर रांगोळी वगैरे काढली जाते माझ्याकडून आणि देवपूजा झाली, मग तुळशीची पण पूजा वगैरे करून घेतली पटकन. मस्त अशी तुळशीची पण पूजा वगैरे करून घेतली. तुळशीची पूजा झाली म्हटलं रांगोळी वगैरे काढून घ्यावं बाहेर, तर छान अशी रांगोळी वगैरे काढली. आणि इथं मग बाहेर सगळं देवपूजा वगैरे आवरली. तर म्हटलं आता मुलांच्या स्कूलचा पण टायमिंग होत होता, एक साईडला कुकर लावला होता आणि एका साईडला मुलांच्या डब्याची पण तयारी केली. मुलांना टिफिन वगैरे दिला, त्यांना स्कूलला पाठवलं. मग इथे माझ्या स्वयंपाकाची तयारी चालली होती. तांदळाची खीर बनवली, कढी बनवून घेतली, मस्त असे एक एक भाज्या वगैरे बनवून घेत होते पटपट. शेजारच्या मावशी होत्या, त्यांना सवाशीण म्हणून मी जेवायला सांगितलेलं होतं. 12पर्यंत नैवेद्य दाखवायचं होतं म्हणून पटपट अशी घाई चालली होती सगळं आवरायचं. आणि सगळ्या भाज्या अशा वेगवेगळ्याच केल्या होत्या मी, असं नाही की सगळं मिक्स करून केलं होतं. तर इथं सगळं स्वयंपाक वगैरे झाला छान असा, मग नैवेद्य वगैरे दाखवून घेत होते. ह्या माझ्या सासूबाई यांचे नवमीला पित्र असतात, त्यांना जाऊन आज 5 वर्ष झालेले. आज म्हणजे ते कोरोनामध्येच त्यांची डेथ झाली होती, तर 5 वर्ष पूर्ण झाले त्यांना. तर वरती आलो टॅरेसवरती, नैवेद्य वगैरे ठेवला कावळ्यांना पण. तर मग इथे खाली आलो, मग जेवणाचे ताटं वगैरे बनवून घेतले पटपट.
भुका लागल्या होत्या सगळ्यांना खरं तर, कारण सकाळी नाश्ता वगैरे पण काही केला नव्हता. तरी इथं मग जेवण वगैरे केलं, किचन आवरलं आणि मस्त रिलॅक्स बघत तारक मेहता बघत बसलो होतो. आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.